ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. चोरी आणि गहाळ झालेले 13,50,000 रुपयांचे मोबाईल खारघर पोलिसांनी त्यांच्या मूळ मालकांना परत केले आहेत. खारघर पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात संबंधित मोबाईल परत करण्यात आले. आणखी 800 मोबाईल ट्रेस करण्यात आले असून लवकरच मोबाईल हस्तगत करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. या कामगिरीचे वरिष्ठांकडून खारघर पोलिसांचे कौतुक करण्यात येत आहे. 2023 ते 2024 दरम्यान खारघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेकांचे मोबाईल चोरी झाले तर काहींचे मोबाईल गहाळ झाले होते. या प्रकरणी मोबाईल चोरीसह हरवल्याची नोंद करून पोलिसांनी तपास सुरू केला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवळ यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे उपनिरीक्षक ज्ञानोबा धुळगंडे, फिरोज आगा, वाजिद शेख, सचिन डावरे, मोरे असे अन्य पोलीस पथकाने मुंबईसह इतर राज्यातून चोरीसह गहाळ झालेले 13,50,000 रुपयांचे 82 मोबाईल हस्तगत केले. संबंधित मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना पोलीस ठाण्यात बोलवून परत करण्यात आले. यावेळी या मालकांनी खारघर पोलिसांचे आभार व्यक्त केले. इतर 800 मोबाईलची माहिती काढण्यात पोलिसांना यश आले असून लवकरच ते मोबाईल हस्तगत करून त्यांच्या मालकांना परत करण्यात येणार असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवळ यांनी यावेळी सांगितले.